मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, इंदूर शहरातील भगीरथपुरा या भागामध्ये दूषित पाण्याचा प्रादुर्भाव झाल्यामुळे तेथील लोकांना विविध आजारांचा जो सामना करावा लागला आणि त्याच्यामध्ये 10 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. ही घटना आपल्या सर्वांना पिण्याचं पाणी याबद्दल जागरूक करणारी आहे. अन्यथा आपण पिण्याच्या पाण्याच्या सुरक्षिततेबाबत फार दक्ष असत नाही. आता इंदोर असेल किंवा उज्जैनसारखी शहरं असतील, या शहरांमध्ये गेले 10 वर्ष म्हणजे साधारण 2010, 2015, 2025 या 2013 ते 18 किंवा 18 ते 23 या कालावधीमध्ये संसर्गजन्य आजारांनी किंवा संसर्गजन्य आजारांचे जे रुग्ण असतात त्या रुग्णांची जी संख्या असते त्याबद्दल संख्याशास्त्रीय माहिती उपलब्ध झाल्यामुळे कॅगचा जो सामाजिक अहवाल असतो त्याच्यामध्ये चिंता व्यक्त करण्यात आली होती की ह्या घटना घडत आहेत, भले त्यावेळेस जीवितहानी झाली नसेल तरीही प्रशासनाने या गोष्टींकडं लक्ष द्यायला हवं आणि पिण्याच्या पाण्याच्या अनुषंगाने, स्वच्छतेच्या अनुषंगाने जागरूक राहायला हवं, असं त्यावेळेस तो अहवाल अप्रत्यक्षरित्या सुचवत होता. परंतु आपल्याकडे असे अहवाल याच्याकडे गांभीर्याने बघण्याचा प्रघात नाही, किंबहुना ते ओलांडून आपण पुढे जात असतो आणि कालांतराने लोक या गोष्टी विसरतात. परंतु जमिनीखालच्या गाडलेल्या पाईपलाईनवर मातीची, पाण्याची काही ना काही प्रक्रिया होत असते आणि थेंब थेंब ठिबकलेलं पाणी याचा इतर गोष्टींशी संपर्क आला तर त्याच्यामधून कॉन्टॅमिनेशन, पाण्याचं प्रदूषण, पोल्युशन वेगळं, कॉन्टॅमिनेशन वेगळं, दूषित होणे, कॉन्टॅमिनेशन म्हणजे दूषित होण्याचा संभव असतो. असंच भगीरथपुरा येथे घडलेलं आहे. लोकांना अतिसार असेल, कावीळ असेल, उलट्या असतील, ताप असेल, याचा सामना करावा लागत आहे. गोरगरीब मध्यमवर्गीय सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांनी मोठ्या कष्टाने उभा केलेला त्यांचा संसार, कष्टाने जमवलेली पै पै, जमा पुंजी ही सगळी ह्या आजारपणामध्ये खर्च करण्याची वेळ आली. 10 लोकांचा मृत्यू झाल्यानंतर प्रशासन आणखी खडबडून जागं झालं आणि लोकांना विविध रुग्णालयांमध्ये मोफत उपचार आणि चांगले उपचार म्हणजे औषधं असतील, इंजेक्शन असतील, तपासण्या असतील, ह्या सगळ्या करायला तत्परतेने आरोग्य विभाग पुढे आलेला आहे. परंतु जे घडायचं होतं ते नुकसान घडलं. लोकांचा त्या परिसरात एक प्रकारचं नैराश्य तिथे आढळून येत आहे. लोकांचा आत्मविश्वास कमी झालेला आहे. टँकरद्वारे येणाऱ्या पाण्यावर लोकांचा भरोसा वाढलेला आहे. लोक टँकरचं पाणी एक वेळा दोन वेळा उकळून पित आहेत, कारण भगीरथपुरामध्ये जिथे सांडपाणी पिण्याच्या पाण्यामध्ये कुठल्या तरी पद्धतीने किंवा ठिपकत ठिपकत जाऊन मिसळलं, असा एक खड्डा आहे का असे अनेक ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी जमिनीखाली खड्ड्यात सांडपाण्याची वाहिनी आणि शुद्ध पाणी वाहून नेणारी वाहिनी यांचा येणं केनं प्रकारे संबंध आलेला आहे. काल आपण या वाहिन्यांमध्ये उभ्या काटछेदामध्ये किती अंतर असावं आणि आडव्या काटछेदामध्ये किती दोन्हींमध्ये अंतर असावं याबद्दल आपण चर्चा केली. तथापि ह्या सगळ्यांमध्ये म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकीच्या सगळ्या कामांमध्ये एक प्रकारे आपल्याला जे कुशल कारागीर आहेत, कुशल कामगार आहेत यांच्यावर अवलंबून राहावं लागतं. मग तो गवंडी असेल, मग तो रेनफोर्स सिमेंट कॉन्क्रीटमध्ये काम करणारे गवंडी असतील, सुतार असतील, बारबेंडर असेल, वीटकाम करणारा कुशल कारागीर असेल किंवा माल कालवणारा मजूर असेल, मजदूर असेल, ते वाहून नेणारी लोकं असतील किंवा पाईपलाईन अंथरणारे, जोडणारे मजूर वर्ग असेल, ह्या सगळ्यांकडे तेवढं तांत्रिक ज्ञान असेलच ह्याची खात्री देता येत नाही. त्यामुळे पाईपचा व्यास, पाईपची जोडणी, पाईपचा उतार, पाईपच्या खाली व्यवस्थित त्याला आच्छादन करणे, म्हणजे एक प्रकारचं त्याला पाईप ज्याच्यावर हे करायचं आहे, अंथरायचा आहे, तो पृष्ठभाग सपाट आणि एका उताराच्या दिशेने असेल हे पाहणे, पाईपवर जड दगडी वगैरे काय असेल ते न टाकणे, त्याच्यावर छान व्यवस्थित आच्छादन करणे, पिण्याचं पाईप, सांडपाणी ह्याच्यामध्ये पुरेसं अंतर ठेवून मध्ये एक प्रकारची आपण ज्याला असं म्हणतो की अडथळा निर्माण होईल अशी मुरमाची किंवा दगडांची किंवा काय वाळू विटांचे तुकडे अशी एक भिंत उभी करणे, आच्छादन ज्याला म्हणू, जे 10 ते 15 सेंटीमीटर जाडीचं असेल, अशा पद्धतीचं काम प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर करावं लागतं. आणि मजूर असतील, कारागीर असतील, त्या आपण जी आपण जो खड्डा खोदतो पाईपलाईनसाठी, जो ट्रेंच म्हणतो आपण, की जी सलग अशी खोदकामाची एक ओळ असते, त्या ओळीमध्ये उतरून काम करण्यासाठी आपल्या सगळ्या अभियंता आणि तत्सम तांत्रिक वर्गाला गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्यक्ष कार्यान्वयन अत्यंत चांगलं होईल. कारण नागरिकांशी संबंधित असं स्थापत्य अभियांत्रिकीचं क्षेत्र आहे आणि ह्याच्यामध्ये WORKMANSHIP म्हणजे प्रत्यक्ष कार्यकुशलता, म्हणजे ती कॉन्क्रीटची असेल, पाईपलाईनची असेल, स्टील अंतरण्याची असेल, रेडीमिक्स कॉन्क्रीटची असेल, अपेक्षित प्रेशर पाईपलाईन सहन करू शकते का नाही, त्याच्यानंतर ती विविध रेजिस्टन्सला स्टँड होऊ शकते का नाही, कॉन्क्रीटची क्वालिटी असेल, डांबराची क्वालिटी असेल, स्टील असेल, स्टीलचं प्रयोगशाळेतली तपासणी असेल, वाळू, सिमेंट, विटा, 15 बाय 15 सेंटीमीटरचे कॉन्क्रीटचे ब्लॉक यांची प्रयोगशाळेतली तपासणी असेल, या सगळ्या चाचण्यांमधून बाहेर पडून किंवा पाईपांची म्हणजे थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून त्या चाचण्या, पाईपचे IS certificate हे सगळं तपासून आपल्याला काम करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे काम केवळ मजूर किंवा आपले क्षेत्रीय स्तरावरचे कर्मचारी की जे पोटापाण्यासाठी रोजावर काम करतात, कुठल्या तरी कंपनीत काम करतात, ज्यांच्या जीवनाची, ज्यांच्या करिअरची कुठल्याही प्रकारची सुरक्षितता नसते, त्यांचा विमा नसतो, त्यांना वेळेवर वेतन मिळत नाही किंवा ज्यांचं हातावर मोलमजुरीवर पोट असतं, अशा लोकांना आपण तांत्रिक काम, गुणवत्तापूर्ण काम याचे डोस देऊ शकत नाही, पाजू शकत नाही. त्यामुळे त्यांना तांत्रिक बाबीतली सखोलता, अचूकता शांतपणे समजावून सांगून स्वतः तिथे जातीने उपस्थित राहून आपण हे काम करून घेणं गरजेचं असतं, जे दुर्दैवाने होत नाही. आणि अशा पद्धतीचा आजार, साथीचे आजार किंवा साथीचे संसर्गजन्य आजार उद्भवल्यावर आपल्याला लक्षात येतं. आता संसर्गजन्य आजार म्हणजे पिण्याचं पाणी पिल्यामुळे निर्माण झालेले जलजन्य आजार. आता संसर्गजन्य आजार म्हणजे कोविड वगैरे किंवा श्वासातून होणारे, स्पर्शातून होणारे असे आजार नाहीत. हे आजार फैलावतात आणि ज्याच्यामुळे आपल्या आरोग्याला धोका निर्माण होतो. इंदूरमधली घटना अत्यंत दुर्दैवी, दुःखद आणि हृदयद्रावक आहे आणि त्याच्यामध्ये कोण दोषी आहे, कोणावर काय कारवाई करायची याचा निर्णय प्रशासन घेईल. तथापि ह्या सगळ्या बाबी आपण समजून घेतल्या पाहिजे आणि वेळच्या वेळी अनेक प्रकारचे ऑडिट होतात, अनेक प्रकारचे गुणवत्ता शाखेच्या तपासण्या होतात अनेक आपले लोकप्रतिनिधी असतील, लोकसेवक असतील, जनप्रतिनिधी असतील, यांना अनेक प्रकारचे चालता बोलता येताना काही गोष्टी निरीक्षणास पडतात. ते त्याचे इनपुट म्हणून आपण उपयोग करून वेळच्या वेळी सावध होऊन दक्षता घेतली पाहिजे. पिण्याचं पाणी हा अत्यंत गंभीर असा विषय आहे की ज्याच्यामुळे हजारो लोकांचं आयुष्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळं पिण्याचं पाणी, सांडपाणी, केर कचरा, घनकचरा ह्या सगळ्या गोष्टी तटस्थ एकमेकापासून दूर ठेवायला हव्यात. आणि कुठेही स्वच्छतागृह, मुतारी, आरोग्यगृह या गोष्टी पिण्याच्या पाण्याशी संबंधित वाहिनींच्या संपर्कात येणार नाही याबद्दल सदैव दक्ष राहायला हवं. इंदूरची घटना हा धडा आहे. भगीरथपुऱ्यामध्ये ही घटना घडली. तिथे लोकं आता वातावरण ते हळूहळू ते वातावरण निवळत आहे, परिस्थिती पूर्वपदावर येत आहे, परंतु लोकांचा जो आत्मविश्वास गेला आहे तो पुन्हा मूळ पदावर यायला उशीर लागणार आहे. आणि ह्याच्यामधून प्रशासन, स्थानिक स्वराज्य संस्था मिळकत कर घेऊन लोकांना ज्या सेवा सुविधा देण्यात कमी पडत आहे त्या बाबीवर सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. एवढंच मी या निमित्ताने किंवा मी स्वतः अभियंता असल्यामुळे पाणीपुरवठा क्षेत्र आवडीचं क्षेत्र, पर्यावरण क्षेत्र आवडीचं क्षेत्र असल्यामुळे त्याच्यामधला एक विद्यार्थी म्हणून, एक अभ्यासक म्हणून तुम्हाला तळमळीने याबाबत हा व्हिडिओ केलेला आहे, करत आहे. आणि तुम्हाला इंदूरची घटना किंवा जलजन्य आजार किंवा WORKMANSHIP याच्यामध्ये पुरेसं लक्ष देऊन काम न करणं याबद्दल काही भाष्य करायचं असेल, तुमचं काही मतमतांतरे व्यक्त करायचे असतील तर ती कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. माझा हा अनवट वाट YouTube channel like, share, subscribe करायला विसरू नका. असेच वेगळ्या वाटेवरचे विषय आपण घेऊन येत असतो, चर्चा करत असतो. तेव्हा ह्या नोटवर मी सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.